आज काय झालं जेव्हा दिवाळी ठिकाण सारखं हेच राहिले. आता दिवा लाव.
काय देवपूजा चालली का काय?
हा ना.
देव अगरबत्ती.
मायलेकीची मस्त. आता वाजले अकरा वाजले आणि आता देवपूजा करू राहिले का तुम्ही?
पप्पा मला सकाळची शाळा होती ना, मग मी सकाळी शाळेत गेले होते. तुम्ही तर होते ना घरी, मग तुम्ही करायचे ना देव अगरबत्ती.
मला सर्दी झाली होती ना, मी आजारी होतो, त्याच्यामुळे मी झोपेलो होतो.
नाही, मी केली सकाळी देवपूजा, फक्त हे दिवा लावायला आले होते. दिवातलं तेल संपलं होतं ना, आता तेल टाकलंय, लावलाय दिवा.
काय रे आरव, एवढं काय पळत आलाय?
माऊली थार घेतली, ओवाळायला बोलावलंय.
थार घेतली?
हा.
नवी का जुनी?
नवी.
अशा अचानक भयानक कस काय थार घेतली? छोटी घेतली असं.
नाही, मोठी आहे.
खरं बोलतोय ना तू?
हा.
माऊलीने घेतली ना, मग तू छोटीच थार आहो.
हा.
छोटी असेल रे बाजारातली, यात्रेतली.
हा.
नाही,
मग
कोणत्या कलरची?
मोठी मोठी.
मोठी आहे?
हा.
आयला, मला का बरं नाही सांगितलं?
आता आले ते थार घेऊन.
हा का? ओवाळायला आणली का गाडी?
हा.
हे साते ओवाळायला ताटली की मग आणली असेल खरोखर. त्यांचं चाललं होतं महिन्यापासून ना थार घ्यायचं, मग आणली असेल. अं, ताट बनव बरं, म्हणजे कसं गाडी ओवाळायला.
बरं, तुम्ही जा पुढे, मी ताट करून आले घेऊन.
बरं चला ना अर्पिता, चला.
काय रे आरव, तू थार पाहिली मग कोणत्या कलरची होती?
ब्लॅक कलरची.
चल पाहू.
चला, ती थार आणली ओवाळायला लागल. नेहमी काय ते आणली का नाही त्यांच्यावर टाकायला काय माहिती, पाहायला लागल. आतापर्यंत व्हिडिओ मध्येच पाहिली ना थार, आता ओरिजिनल पाहू राहिली.
ओरिजिनल पावर राहिली.
हा, किती भारी.
काळा कलर भारी आहे ना?
हा मग किती छान दिसते पहा ना.
आरव कसा कलर आहे, तुला आवडलं ना?
मस्त.
अर्पिता तुला का?
मला आवडला, ब्लॅक कलरच आवडतो मला थार.
हां
आपल्याला मर्सिडीज घ्यायची सुट्ट्यांमध्ये, ब्लॅक कलरची.
हा का? हा ना.
थार मध्ये बसून पाहिजे का?
अण्णा कुठे हो?
एक फोटो काढून राहिले ती.
हा का?
हम्म.
तोडून घे ना तवर दिवसला पाय.
काल त्याचा बड्डे होता ना, बरं का? त्याचा बड्डे होता ना, त्याच्यामुळे त्यांनी सरप्राईज दिलं आहे ती.
हा काल. हो का?
हा, बड्डे निमित्त गाडी घेतली ती.
अरे वा,
हम्म.
छान सरप्राईज आहे.
फोर बाय टू आहे बरं का, फोर बाय फोर नाही.
हां, फोर बाय टू आहे. हे बा हे बा आले पाय मधू काका आले पाय, राहुल मामा आले.
फोर बाय टू म्हणजे अभिनंदन गाडी घेतल्याबद्दल.
पेढे कुठे ठेवले पण?
कॉंग्रॅच्युलेशन काका.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
काल काकाचा बड्डे होता, बड्डेमुळं सरप्राईज आहे बरं का.
आम्हाला वाटलं केक घेऊन येशील तुम्ही संध्याकाळी, तुम्ही तर डायरेक्ट थारच घेऊन आले. <laughs>
हा.
माऊली, ए माऊली,
बडे लोक बडे लोक की बडी पसंत.
अरे त्या पेढ्याची पिशवी आण ना दादा.
लय मोठं सरप्राईज दिलं रे आम्हाला तू.
गाडी पेटली दुसरी काढ.
भेटतो का नाही देवा?
पेटला होता पण एवढा तिजला.
हा ना.
काड्या झिरमाळ्या.
<laughs> ते काडेपेटे आता काय डुप्लिकेट निघाले, पहिले वाणी नाही राहिले.
ते जाऊ दे, बडे लोगों की बडी पसंत.
हां पण जाऊ दे राहुल, पुऱ्या सायकड्यामध्ये थार नाही बरं का पण.
पहिली थार आहे, पहिली थार आहे.
हां सायकड्यात पहिली थार आहे.
हम्म. चला ओळून घे.
घ्या ओळून घ्या.
पाणी आण ना दीदी, तांबे बोल ना.
ही
काल किती वाजता आणली?
संध्याकाळी
संध्याकाळी आणली, इतका उशीर झाला आणि ट्रॅफिक महामूर त्या नाशिकमध्ये असा कटाळा आला, अर्धा तास ट्रॅफिकमध्ये अडकलो. बरं
मला एक शब्द बोलला असता मी घरीच होतो, मी आलो असतो माहिती का.
मी गावाला जायला होतो, मला तिकडून तिकडंच गावाहूनच तिकडे शोरूमला गेलो मी.
<laughs>
बरं तो गाडी म्हणजे नुसता घोडा आहे, आईला तो गा तो घोडा चालवायचा ते मला भीती वाटायला लागली.
हा
याला म्हटलं बाबा तूच चालव, तोच घेऊन आला.
आप
तुम्ही वॅगनर चालवताय ना, म्हणून तुम्हाला अजून अंदाजाने हळूहळू शिकून जायचं.
याला सात गिअर आहे, सात.
सात घे रे.
ते ना हे चालवायचं म्हणजे लय अवघड आहे.
सात गिअरची गाडी,
मी अजून चालून नाही पाहिली.
नुसता घोडा आहे, असा उधळवतो नुसता,
मी म्हणलं पहिले रिकाम्या रिकाम्या पहिले प्रॅक्टिस करेल, मग त्याच्यानंतर डायरेक्ट रस्त्यावर गाडी चालवेल.
धर मम्मी.
कारण की वॅगनर जरी चालवतोय पण ही गाडी ना, हा म्हणे बुवा एवढं एवढं टच केलं
आपल्याला
अवघड आहे.
तरी ना असं पावर आहे म्हणे गाडी.
अहो नुसतं टच पाय गेला डायरेक्ट सत्तर ऐंशी, डायरेक्ट सत्तर ऐंशी. आणि ते असं समोर आहे ना अशी, आणि पाठीमागे अशी.
ट्रक मध्ये बसल्यासारखंच वाटत वाटत आहे डायरेक्ट.
हा
हो का?
आम्हाला नॅनोची सवय आहे. जाऊ दे, पहिले लक्ष्मी आपली नॅनो, दुसरी वॅगोनार आणि तिसरी थार.
हम्म. तिसरी थार.
माऊलीला पण ओवाळायचं बरं का. माऊली इकडे, तुला पण ओवाळायची.
जय गंध लावून घे.
हा, पुरा खायचा, अर्धा नाही खायचा.
डायटिंग होय ना.
हा, त्याला काय होतं?
हा माऊली लावा.
माऊ इथं बस.
माऊलीची लय दिवसाची इच्छा होती आहे ना रे माऊली?
पाड पाड.
हा
माऊची टोपी आण ग.
टोपी आण ना. ए टोपी राहिली ना ती, शाल पण आहे तिथे आणलेली पाय.
हा चिंगम खाल्लाय?
सिंगल. हम्म.
तुला कोण पेढा देत आहे? साखर खाऊ घालणार तुला.
माऊली तू तर मर्सडीज आणणार होता ना रे, मग काय झालं, प्लॅन बदलला का तुझा?
हम्म.
त्याला थार आवडती पहिल्यापासून, थार थार.
रायडर आणणार रायडर.
हम्म.
दर बरं.
आता कुठं तरी माऊली भाऊ वाटत आहे. हा
माऊली तू मोठा झाला ना मग मर्सडीज घे बरं का, आरवन तू. हा आता बरी थारच आपली.
अपलोडिंग करायला शिक पहिलं आता. हा
तो आता रायडर घेणार, रायडर का मोठा आला ना रायडर.
नाही आता तो मोठा झाल्यावर
माऊली ओवाळी कोण टाकील? गाडी आहे ना तुझी, मग ओवाळी टाक ना, पैसे आहेत खिशात.
पैसे आहे ना खिशात?
एवढी मोठी थार घेतली तू आणि ओवाळी नाही टाकू राहिला.
हा ते
चिंगून देऊ का?
काय देऊ
टाकून द्या.
चिंगून देऊ का?
चिंगम?
हा.
अरे अरे गाडी केवढ्याची घेतली आणि चिंगम केवढ्याचं?
पाच लाखाची.
एक रुपयाची चिंगम टाकी तो लाज वाटते का तुला?
हा हा.
अरे काय मग एक रुपया नाही नाही सांगतो.
ओ पाच लाखाची गाडी म्हणतोय.
ते काय लागेल?
ए, फोन पे असेल तर चालेल बरं का, फोन पे असेल फोन पे मार.
फोन पे नाही नाही पैसे गेले म्हणा जास्त. का रे
आपण टाकी
हा,
आधीच त्याला खर्च झाला आहे ना माऊली, अजून नको खर्च आता.
पाय पुरत का पण थारवर? कारण हा तिला शोरूम मध्ये काल म्हणतो झालं बाई थारचा मालक.
मोठा
माऊली टोपी पण मस्त घातली बघा
हा? का रे?
हा
ते पाय पुरा ना
आणि स्वाती
हा,
पुरू, ड्रायव्हर ठेवता येतो आपल्याला.
ओवाळते.
मालक झाला ते महत्वाचं, ते ते महत्वाचं आहे, मालक झाला ते.
थार झाला ना मालक झाला ना, हे महत्वाचं आहे. ऊन लागू राहिले मला, ऊन लागू राहिले आता.
आज थारचा मालक म्हणजे माऊली आहे.
अरे एवढी दीडशे रुपयाची टोपी आहे ती, मग ऊन लागू राहिला.
ओवाळ.
काय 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 करू म्हणजे?
काय करू मग?
अरे ऊन लागत नाही ना त्या टोपीने.
दीदी दा यांनी मामा त्याला
आता अर्पिता ओवाळते माऊलीला,
झाला एकदाचा चार पाच महिन्यापासून थार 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 निसती थार नाचली होती त्याची, एकदाची घेतली थार. हा
तीन महिन्यापासून वेटिंग होती थार, आहे की नाही?
हा.
एकदाची आलीच ती.
यात्रेत भेटला तरी म्हणत होता काय थार घेणार आहे आम्ही, आठ तारखेला आमची थार येणार आहे म्हणे.
त्याला त्याला जसं समजायला लागलं ना गाड्याचं, तसं त्याचं स्वप्न होतं थार घ्यायची. शेवटी ना ती आहे ती खेळायची,
त्यांनी एक छोटी थार पण घ्यायले ना घरी.
पण ती काही खेळा ना तो
नाही, आता ती जुनी झाली आता.
ते खेळा ना त्याला ओरि ओरिजिनल थार लागत होती, ओरिजिनल थार लागत होती त्याला.
ते म्हणतो मला ओरिजिनलच थार पाहिजे.
का रे भाऊ? ऐ राहू दे ना.
लय स्वप्न मोठे मोठे माऊली. हा स्वप्न लय मोठे मोठे तवाले.
मग मोठा माणूस होतो.
आता थोड्या दिवसांनी आणणार आहे स्कॉर्पिओ,
स्कॉर्पिओ एस इलेव्हन आणायची,
स्कॉर्पिओ
ती आज बुक करायची आहे आणि एस इलेवन घ्यायची डायरेक्ट ब्लॅक.
एस इलेव्हन घेऊन टाकू एक मस्त.
म्हणजे हा एक हत्ती आणि तो एक ब्लॅक हॉर्स, काळा घोडा घ्यायचा.
ए दादा चल आता जायचं ना घरी.
अर्पिता, घे बरं गाडी वाळून.
मम्मी पाणी आधी टायरवर टाकायचं असतं.
हो काय काय टाकू नका मागच्या पण टाक.
सरक रे आरव.
हा टाक. हम्म
आरो, तू नारळ फोड बरं का.
मधू काका फोडतील ना नारळ
नाही पडेल ना त्याच्या दारात गाडी नाही, गाडी ज्याच्या दारात आहे त्यांनी
नाही का? स्वस्त करू का इथं?
स्वस्तिक छोटं काढ मस्त व्यवस्थित. हा, छोटं काढ व्यवस्थित.
हे
आरव नको.
एवढं एकच आहे हो.
हा
कलर भारी पण का लई तापवतोय राव,
हा
हा हा ते तर आहेच.
चटकेला वासा द्यावा. हा
पण गाडीमध्ये दोनच कलर चांगले, एक सफेद आणि एक ब्लॅक आहे की नाही?
ब्लॅक नाही, ब्लॅक ब्लॅक सारखा धबधबा नाही.
दोन कलर सोडून माझ्या नाही.
ही गाडी काल रस्त्याने आणलो का, बारीकल्या गाड्या डायरेक्ट साईड लावायच्या,
अरे थार म्हटल्यावर लोक डायरेक्ट पाहत राहत्या आणि पोरं आहे नुसते पाहतच राहते, गागत राहत्या थार थार थार.
डायरेक्ट साईडला पळून जाता लोक पाहत राहत्या. हा धबधबा आहे तिचा तेवढा.
पाणी प्यायचंय? आरो पाणी आण ना
मध्ये कॅन दे रे, मधून कॅन आहे पाय पाणी.
अरे तांब्या चाल
मला पण पाणी आणा, एक ग्लास पाणी आण मला पण.
तांब्या भरून आणणार.
मोठा आण सगळे ते.
स्वस्तिक काढलं की व्यवस्थित छोटं काढायचं.
हो
हम्म.
छोटच काढलं.
हे का छोटच काढलंय ना. नवी गाडी आहे, नको कुंकाने खराब व्हायला, आहे का नाही?
त्याला काय आता वळायचं, ते वळाच लागत ती.
नाही ते कुंकाचं नाही काही तेल.
हम्म ते लिंबू तिथं ठेवू पा टायरा खाली.
उजव्या उजव्या ठेवू आहे, उजव्या ते आमच्या.
टायरासाठी.
लिंबू टायरा खाली ठेवला असता, ठेवण्यापेक्षा त्याच लिंबाचा सरबत केला असता, गाडी मालकही खुश झाला असता ना.
हा मग लिंब किती महाग झाले, दहा रुपयाला एक लिंब झाले.
आहे का नाही? तेच मग तो काय तो नास होण्यापेक्षा सरबत
सरबत प्यायचं असं तर आहे घरामध्ये लिंबू भरपूर.
हा मग
झाला असता त्याचा.
नाही नाही, ते महत्वाचं आहे माहिती आहे का?
हा.
उद्घाटन आहे गाडीचं ते आपल्या दारात. <laughs> स्वप्न पूर्ण झाले आमचं.
<laughs>
आरव धर हे नारळ इथं फोड, शेंडी पुढं कर. हा बस ना, पाणी असं कर ना, इथं टाक पाणी असं
नारळातलं पाणी असेल का?
नारळ फोडले आता.
असं. हा असं असं हा फोड अजून दोन तुकडे कर.
माऊली
बोटाच्या बट्टी खाली.
तू काय करतोय?
बारीक तुकडे करा आरव.
हा, एक काम कर आता, ऐक आराव, असं नारळ डायरेक्ट मागून फेकून देऊ, प्रसाद नाही खायचा त्याचा. फेक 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 थांबा, फेक अजून एक, दुसऱ्याच्या घरात जाईल नाही तर इकडं फेक अंग.
ज्ञानो कुपे कापले.
हा असा.
Very good.
आता घ्या सगळ्यांनी फोटो काढून घ्या. आता ताटले ठेवून द्या आणि फोटो काढून घ्या.
हा मग धर अर्पिता इथं घे.
घ्या पटापट फोटो काढून.
ए माऊली इकडे ना.
ते काय
पुस्तक घेतलंय ते.
हा राह आता, होय आता
ये आता, ये दोन मिनिटात काम राहू
काहीच गडबड आहे.
राय राय
राय दोन मिनिटात काम फोटो काढत.
राय वाचा.
माऊली प्युअर मारवाडी वाटत आहे ना.
हा हा येत असा चिंगूस.
तेवढे माणसं आता सत्कार तुझ्या बाप्पाचा करू का?
चिंगूस आहे, लय चिंगूस आहे.
फोटो काढा चांगले.
टोपी कोणाला बापाला घातली पोराला?
हा
पोराला.
माऊली एक फोटो आता. हा समोर बघा.
टोपी पोराला घातली, शाल बापाला घातली.
बाय. काय रे आरव, कशी वाटली थार?
मस्त.
आपली कधी येईल गाडी?
आपली येईल ना आता आरवच्या बड्डेला.
कोणती?
कोणती घ्यायची रे आरव?
मर्सडीज.
मर्सडीज नको, क्रेटा नाही तर ब्रेझा घेऊ ना.
नाही, मर्सडीजच घ्यायची.
टाटा पंच घेऊन नाही तर मर्सडीज घ्यायची.
नाही. हा,
बरं चला मर्सडीजच घेऊ. हा
आपल्या गावात पहिली मर्सडीज.
आपली.
पोराला पुढचे तुमच्या पण.
हा
बरोबर आहे, गावात कोणाकडेच थार नव्हती, मधुभाऊनी घेतली थार. आता आता तुम्ही मसरीच घ्या.
आता मस मर्सडीज कोणाकडेच नाही आपल्या गावात, मग आपल्याकडे येईल, आपण घेऊ.
बरं स्वयंपाक पाणी केला काही?
नाश्ता झाला, पोहे बनवले होते.
पोह्याचा नाश्ता झाला होता, आता स्वयंपाकालाच बिलगत होते, तेवढं येऊन उभे राहिले इड. मग गाडी बिडी वळताना पाच झाले.
हां
आता चला घरात, आता करते स्वयंपाक.
बरं चला मग काय आता.
हा भूक लागली का?
हां मग
चला इतक्यात करते दोन मिनिटात.
बरं चला मग.